नमस्कार, आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. चौपन्न टक्के महागाई भत्ता पोहोचणार, तर आठव्या वेतन आयोगासंदर्भातही आली महत्त्वाची अपडेट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्राला शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आत्ताच्या घडीची केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता दर्शवित आहे. जुलैच्या आधीच महागाई भत्ता हा चौपन्न टक्क्यांनी पोहोचणार असा दावा होत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केहून अधिक झाल्यावर सरकार आठव्या वेतन आयोगासंदर्भातही गांभीर्याने विचार करेल असा नियमही सांगत आहे. पण आत्तापर्यंत याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. कर्मचाऱ्यांचा da सध्या पन्नास टक्के आणि यामध्ये एक जुलैपासून चार टक्के वाढ होणार आहे. महागाई दर दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे आता जानेवारी दोन हजार चोवीसपासून तर तीस जूनपर्यंत दोन हजार चोवीसचा जो चार्ट पाहिला तर त्या आधारे da किमान चार टक्के वाढेल असा आता विश्वास स्टॉप साईटच्या राष्ट्रीय परिषदेने व्यक्त केलेला आहे. यावेळी त्यांनी आठव्या वेतन आयोगाच्या समिती संदर्भातही मोठे विधान केलेले आहे. भारत पेन्शनर समाज म्हणजेच बी पी एसने आठव्या वेतन आयोगाच्या समितीची मागणी केली होती. मात्र या पार्श्वभूमीवर सातव्या वेतन आयोगाच्या आधारे पगार आणि भत्त्यामध्ये संशोधनाला अनुमोदन दिले गेले. केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या समितीवर अजूनही कोणता विचार केला नाही असे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले आहे. इंडियन रेल्वे टेक्निकल सुपरवायझर असोसिएशनने देखील केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे पाठपुरावा केलेला होता आणि आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना करण्याची मागणी केली होती. त्यावेळी त्यांना माजी वेतन आयोगाने दिलेल्या शिफारसीचा दाखलाही देण्यात आलेला होता. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतरच नवीन केंद्र सरकार समोर आठव्या वेतन आयोगाच्या समितीची मागणी केली जाईल असे स्टॉप साईटच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य यांनी सांगितलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.